काहीतरी चमचमीत खावेसे वाटले की आपण आपसूक रस्त्यावर खाद्यपदार्थ विकणाऱ्या गाड्यांकडे ओढले जातो. पाणीपुरी, वडापाव, चाट यासारखे कितीतरी पदार्थ आपण उभ्या उभ्या खात असतो. अनेकदा दुकान ज्या ठिकाणी टाकलेले असते ती जागा फारशी स्वच्छ नसते, परंतु आपल्याला त्या पदार्थांची चव आवडते म्हणून आपण त्याकडे अनेकदा कानाडोळा करतो. मात्र हा व्हिडिओ बघून तुम्ही कुठेही काही खाण्याआधी दहा वेळा नक्कीच विचार कराल. त्याआधी तुम्ही जर H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. अनेकदा जिथे पदार्थ बनवले जातात अशा ठिकाणी स्वच्छतेचा नामोनिशाण नसतो. सोशल मीडियावर अनेकदा असे व्हिडिओ देखील पाहिले आहेत. कधी कुठली व्यक्ती गटाराच्या पाण्यात भांडी धुत आहे तर कुणी अगदी हात पाणीपुरीच्या पाण्यात पूर्ण बुडवून काढत असतानाचे कितीतरी व्हिडिओ आपण पाहिलेले आहे. मात्र सध्या सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओने मात्र आता कळसच केला आहे. ॲट the rate Chirag Barjatya नावाच्या अकाउंटने आपल्या एक्स पूर्वीचे अकाउंट या सोशल मीडिया हँडलवरून या अस्वच्छतेचा कळस करणारा व्हिडिओ शेअर केलेला आहे. व्हिडिओमध्ये आपल्याला एक व्यक्ती एक मळलेला पांढऱ्या रंगाचा गंजी आणि पूर्ण पॅन्ट घालून जमिनीवर मांडी घालून समोर ठेवलेल्या तेलाच्या कळकट कढईत पुऱ्या तळताना दिसत आहे. त्याच्या मागे पातेली, परात अशी अजून काही अन्नपदार्थांची आणखीन भांडी ठेवलेली दिसत आहेत. त्या माणसाच्या बरोबर मागे कणिक मळलेले एक पातेले आहे. एकंदरीत व्हिडिओमध्ये दिसणारी सर्व खोली तेलाने कळकट आणि अत्यंत घाणेरडी झालेली आहे असे दिसते. मात्र यावर कळस म्हणजे त्या खोलीमध्ये किमान सहा ते सात उंदीर न घाबरता अगदी बिनधास्त फिरताना दिसत आहे. त्यामधील एक उंदीर व्यक्ती पुरी तळत असताना त्याच्या मागे ठेवलेल्या त्या कणकेच्या पातेल्यावर जाऊन पातेल्याला लागलेली कणिक खात असल्याचे आपण पाहू शकतो. मात्र तिथे काम करत असणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला त्याचे काहीही वाटत नाही असे एकंदरीत या व्हिडिओमध्ये आपण बघू शकतो.